नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, सध्या 13 तारखेचा हवामान अंदाज पाहणार आहोत आपण 8 दिवसाचा, कारण या 8 दिवसामध्ये बऱ्याच जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रो, सध्या IMD model हे विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण, गोव्यामध्ये पावसाचा जोर दाखवत आहे. तसेच हा पाऊस 9 तारखेला देखील याच भागात जवळजवळ पाहिला असता विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे 9 तारखेला. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस 10 तारखेला देखील बऱ्याच भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजे तसे पाहिला असता हा पाऊस रोज प्रत्येक दिवशी प्रत्येक जिल्ह्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस 9 तारखेला, 10 तारखेला मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मुंबई, कोकण, गोवा यामध्ये पावसाची शक्यता खूप कमी आहे. या ठिकाणी कोणतीच चेतावणी नाही. परंतु परत 11 तारखेला काही जिल्ह्यात परत पावसाचे वातावरणात बदल होत आहे आणि या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र यात या दोन तीन ठिकाणी फक्त पावसाची शक्यता आहे. विदर्भ आणि मुंबई, कोकण, गोवा यामध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी राहण्याची शक्यता आहे 11 तारखेला. परंतु मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या ठिकाणी चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच मित्र, हा पाऊस विदर्भ साईडला 12 तारखेपासून पडण्याची जास्त दाट शक्यता आहे. 12 आणि 13 तारखेपासून पडण्याची आहे काही मॉडेल दाखवित आहेत. परंतु 12 तारखेला मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा यामध्येच पावसाचे वातावरण आहे. मराठवाडा आणि विदर्भात पावसाचे कोणत्याच प्रकारचे चेतावणी नाही, परंतु पावसाचे प्रमाण हे 12 तारखेला राहणार आहे फक्त काही जिल्ह्यामध्येच. आणि 13 तारखेला देखील पाहिला असता शेतकरी मित्र, 13 तारखेला जवळजवळ हे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण, गोवा भागामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे. परंतु तसे पाहिलं असता सरासरी हा पाऊस शेतकरी मित्र 21 तारखेपर्यंत जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, 7 तारखेपासून IMD model हे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये खूप असे ढगाळ पावसाचे वातावरण दाखवत आहे. तसेच 8 तारखेला तरी की तीच परिस्थिती ही या ठिकाणी आहे. आणि 9 तारखेला विदर्भात काही विदर्भ, मराठवाडा या भागामध्येच फक्त पावसाचे प्रमाण आहे. तसेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण गावामध्ये देखील सकाळी 12 वाजेपर्यंत खूप असे पावसाचे ढग तयार झालेले आहेत आणि यामुळं वातावरणात खूप बदल होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. 10 तारखेला देखील शेतकरी मित्र मराठवाडा, या भागामध्ये आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचे वातावरण आहे. आणि 11 तारखेला सांगली, सातारा, सोलापूर तसेच पूर्ण मराठवाडा आणि चंद्रपूर या भागामध्ये 11 तारखेपासून खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, एक लो प्रेशर विदर्भ साईडला येत आहे आणि त्या लो प्रेशरच्या प्रभावामुळे 11 तारखेपासून मुसळधार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. हा पाऊस 11 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रात तसेच 12 तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. तसेच 13 तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात पावसाची चांगली जोरदार शक्यता आहे, तुफान पाऊस पडणार आहे. आणि 14 तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडणार आहे. हा पाऊस 12 तारखेपासून रात्री आणि दिवसा दोन्ही वेळेस पावसाची शक्यता आहे. रात्र आणि दिवस पाऊस पडणार आहे, पण भाग बदलत हा पाऊस पडणार आहे. हा पाऊस 16 तारखे 15-16 पासून परत त्या पाऊस हा जास्त वाढत आहे आणि काही भागात खूप असा मुसळधार पावसाची शक्यता 17, 16, 17, 18 या तारखांना आहे. 18 तारखांना विदर्भात खूप मुसळधार अशी पावसाची शक्यता, मुसळधार पावसाचे वातावरण तयार होत आहे. असे खूप असे भयानक असे ढग निर्मिती झालेली आहे आणि या ठिकाणी खूप मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच 19 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये 19 तारखेला खूप असा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील. आणि 20 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. 20 तारखेला मुंबई, नाशिक, गोवा या भागामध्येच फक्त पावसाची शक्यता आहे. आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये, संभाजीनगरच्या जवळील जिल्ह्यामध्ये काही पावसाची शक्यता आहे. आणि इतर ठिकाणी पाहिलं असता रात्रीच्या टायमाला मराठवाडा आणि अकोला या भागामध्ये देखील सर्वसाधारण पावसाची शक्यता हे SM model देत आहे. तर शेतकरी मित्रांनो, फक्त 8 तारखेला या जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार आणि तुफान पाऊस पडण्याची शक्यता आहे. इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. सांगली या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. पुणे या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची, परंतु सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज, बारामती, पंढरपूर तसेच बार्शी, करमाळा या भागामध्ये, जामखेड या भागामध्ये चांगला जोरदार पावसाची शक्यता आहे 8 तारखेला 6च्या टायमाला. आणि हाच पाऊस बीड, केज, जामखेड या भागामध्ये देखील जोरदार पाऊस पडू शकतो 8 तारखेला. आणि हाच पाऊस मित्रांनो 9 तारखेला देखील पंढरपूर, सोलापूर, बार्शी, तुळजापूर या भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच बारामती या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच पैठण, माजलगाव या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर, अकलूज या अक्कलकोट या भागामध्ये तुफान असा पाऊस 9 तारखेला पडण्याची शक्यता आहे. तसेच 9 तारखेला बीड, गेवराई, सोलापूर, अक्कलकोट, लातूर, उदगीर या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस रोजचे रोज शेतकरी मित्र पावसाचा जास्त जोर राहत आहे आणि पाऊस हा ज्या ठिकाणी पडेल त्या ठिकाणी तुफान पाऊस पडणार आहे. अकलूज, सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. लोणार तसेच पाहायला असता पंढरपूर, इंदापूर या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि इचेगाव तसेच मोठा, कुर्डुवाडी, परांडा या भागामध्ये देखील खूप तुफान असा पाऊस पडणार आहे. अकलूज, इंदापूर या भागामध्ये खूप जोरदार पाऊस शक्यता आहे 10 तारखेला 5च्या टायमाला. आणि हाच पाऊस तिकडे पाहिला असता परळी, बर्दापूर या ठिकाणी देखील खूप जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस रात्रीच्या 9च्या टायमाला पाहिला असता रात्री 9च्या अंबड, पाथर्डी तसेच कडाष्टी, जामखेड, करंजा, करमाळा, परांडा, कुर्डवाडी, बार्शी या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच राळेगण सिद्धी या ठिकाणी देखील खूप मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे 10 तारखेला 9च्या टायमाला. आणि हा पाऊस रात्री देखील काही जिल्ह्यामध्ये परत रात्री देखील पडणार आहे. शेतकरी मित्र, हा पाऊस रात्रीच्याला मग सोलापूर साईडला खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि रात्रीच्याला आणि परत 4 तारखेला 2च्या टायमाला सोलापूर या भागामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच 11 तारखेला देखील शेतकरी मित्र, 11 तारखेला देखील बीड, संभाजीनगर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि 11 तारखेला बीड, अहमदनगर, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच करमाळा, इंदापूर, कुर्डुवाडी, अकलूज, सांगोला, शिपायला कर्जत, श्रीगोंदा, राळेगण सिद्धी, कडाष्टी, अहमदनगर या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच बीड, गेवराई, माजलगाव या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. चौसा, कळंब, धाराशिव, तुळजापूर या ठिकाणी देखील 11 तारखेला. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस रोजची रोज एकदम जोरदार पावसाचे वातावरण 11 तारखेपासून होत आहे. हा पाऊस 11 तारखेपासून रोज त्या जिल्ह्यामध्ये जवळजवळ पाहिला असता सोलापूर, तुळजापूर, धाराशिव तसेच वैराग, बार्शी, परांडा, कुर्डुवाडी, मोहोळ, इचलकरंजी, सांगोला, पंढरपूर, अकलूज, इंदापूर, करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, बारामती तसेच जत, विटा या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे 12 तारखेला 5च्या टायमाला. आणि शेतकरी मित्र, आपण आपले खूप जागरूक राहण्याची गरज आहे. आणि 12 तारखेला जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस बीड, माजलगाव, केज, जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, लातूर या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस पडणार आहे. अति जोरदार पाऊस पडणार आहे. नदी नाले एक होणार असा हा पाऊस आहे 12 तारखेला. आणि परत मित्र, त्या पावसाचे प्रमाण रोजच्या रोज वाढतच आहे. 13 तारखेला देखील याच भागामध्ये पंढरपूर, इचलकरंजी, करमाळा या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच बीड या भागामध्ये देखील 13 तारखेला हा पाऊस रोजची रोज 13 तारखेला रात्रीच्या टायमाला हा पाऊस बीड हा पाऊस पाहिला असता बीड, माजलगाव, जालना, संभाजीनगर, सिल्लोड म्हणजे पूर्ण मराठवाड्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि विदर्भ साईडला देखील हा मुसळधार पाऊस राहणार. पूर्ण विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. अकोला, अमरावती, खामगाव, बुलढाणा जिल्ह्यात पूर्ण मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस तसेच 14 तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पूर्ण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाची संकेत आहे. नाशिक या पूर्ण भागामध्ये 14 तारखेला आणि जवळजवळ हा पाऊस मित्र 21 तारखेपर्यंत खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. मित्र, 18 तारखेला थोडं पावसाचं उघड राहणार आहे. फक्त विदर्भ साईडलाच पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. आणि 19 तारखेला देखील काही भागामध्ये विदर्भ साईडला जास्त करून पावसाची जास्त शक्यता आहे. आणि इतर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पावसाचे प्रमाण खूप कमी राहण्याची शक्यता आहे. 19 तारखेला तशी 20 तारखेला देखील तीच परिस्थिती राहणार आहे. आणि 21 तारखेपासून परत थोडंफार प्रमाणात मराठवाडा आणि विदर्भामध्ये परत पावसाचे वातावरण तयार होणार आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.